बारावी झाली, आता पुढे काय?
याचे उत्तर देण्यासाठी DY Patil कॉलेज ऑफ इंजीनियरिंग and technology प्रथमच गडहिंग्लजमध्ये घेऊन येत आहे.
DY Patil group कोल्हापूरचे कार्यकारी संचालक डॉक्टर ए. के. गुप्ता यांचे अभियांत्रिकी प्रवेश प्रक्रिया 2024-25 साठीचे विनामूल्य मार्गदर्शन सेमिनार दिनांक 5 जून 2024 रोजी सकाळी ठीक 10 वाजता आणि ठिकाण आहे गणेश सांस्कृतिक भवन, गांधीनगर, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
गडहिंग्लजला आम्ही इथं सेमिनारसाठी आलेलो आहे. इंजिनिअरिंगचं प्रोसेस कसं आहे आणि कॅप राऊंडपर्यंतचं पोचायचं प्रोसिजर, ॲडमिशनपर्यंतचं आणि इथला रिस्पॉन्स इतका चांगला होता. आणि जेव्हा आम्ही रजिस्ट्रेशन वगैरे करून घेतलं तेव्हा त्यांचं PCM ग्रुपचं जो मार्क्स होते सगळ्या मुलांचं, ते अतिशय चांगलं मार्क्स आहे. इथले जे क्लासेस, अभिनव क्लासेस, कोटा क्लासेस, जागृती हायस्कूल, हे साधना कॉलेज, हे सगळे स्कूल्स, कॉलेजेस आणि क्लासेस ह्यांच्याकडनं आम्हाला सपोर्ट आणि मुलं हे सगळ्यांचं मार्क्स हे अतिशय चांगलं होतं. आणि आमचं कॉलेजला वेगवेगळे ब्रांचेस जे आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं फॅकल्टीज, इन्फ्रास्ट्रक्चर, प्लेसमेंट, गायडन्स हे सगळं आहे आणि हे नक्की ह्याचं लाभ ह्या सगळ्या मुलांना मिळालेले आहे आणि त्याचा लाभ मुलं घेऊ देत ही अपेक्षा आहे.
DY Patil कॉलेज ऑफ इंजीनियरिंग and technology यांच्यामार्फत DY Patil group कोल्हापूरचे कार्यकारी संचालक डॉक्टर ए. के. गुप्ता यांचे अभियांत्रिकी प्रवेश प्रक्रियेसंबंधात मोफत मार्गदर्शन शिबिर आज गडहिंग्लजमध्ये संपन्न झाले.
ट्युशन फी वेवर स्कीमच्या अंडर ॲडमिशन मिळाले तर तुम्हाला चारही वर्ष 90,000 माफ.
गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड येथील विविध शाळा, कॉलेज आणि अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी भरघोस प्रतिसाद देत या शिबिराचा लाभ घेतला. कोल्हापूर.
ए. के. सर गुप्तांनी खूप छान माहिती दिली आम्हाला, त्याचा पुढे जाऊन सगळ्यांनाच फायदा होईल.
छान आहे. मुलांना वेगवेगळ्या फील्ड कळल्या. एक स्पेसिफिक फील्डमध्ये जाऊ नका, वेगवेगळ्या फील्ड बघा. पुढे 10 वर्षाने किती फरक पडणार आहे, त्याची प्रोग्रेस काय आहे, हेही मुलांना खूप फायदा झाला त्याचा. ॲडमिशन प्रोसेसमध्ये मुलं जे फॉर्म भरताना गडबड करतात, ती पण त्यांनी खूप छान
छान वाटली माहिती आणि शंका क्लिअर झाल्या सगळ्या माझ्या.
शंका क्लिअर झाल्या तुझ्या? ॲडमिशन प्रोसेस सोपी झाली नक्की?
DY Patil कॉलेजनं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा विचार करून खूप चांगल्या पद्धतीचा एक सेमिनार इंजिनिअरिंग संदर्भात आयोजित केला होता. त्यामुळं पालक म्हणून आम्हाला ज्या काही शंका होत्या त्या सगळ्या शंका या निमित्तानं दूर झाल्या आणि या सेमिनारचा उपयोग आम्हाला ॲडमिशनसाठी खूप चांगल्या पद्धतीचा याचा उपयोग होईल असं वाटतं. म्हणजे बाहेर फिरून जाण्यापेक्षा एकाच ठिकाणी आम्हाला सगळ्यात पूर्ण प्रोसेसची माहिती मिळाली, ॲडमिशन संदर्भात मिळालं, कॉलेजची माहिती मिळाली आणि आमचे बरेचसे सगळे समज गैरसमज या निमित्तानं दूर झालं आणि आम्हाला इंजिनिअरिंगचं ॲडमिशन करायचा मार्ग मोकळा झाला आहे. मी DY Patil कॉलेजला खूप धन्यवाद देतो की आम्हाला खूप चांगल्या पद्धतीची माहिती त्यांनी या निमित्तानं आम्हाला दिली.
कुठून आलाय? सुपर अकॅडमीमध्ये. हां.
छान होतं. कॅप राऊंडसाठी आम्हाला त्याचा उपयोग झाला.
क्लिअर झाल्या.
कोल्हापूरला कॉलेजला होतो.
हां, मग इथलं कसं काय माहिती मिळाली तुला इथं यायचं?
फोन कॉल आलेला सरांचा, त्यांनी गायडन्स चांगलं दिलं.
जेव्हा मुलं कॅप राऊंडमध्ये येतात किंवा इंजिनिअरिंगला जायला इच्छुक असतात, तेव्हा नेमकी ब्रँच कुठली निवडावी, कॉलेज कुठलं निवडावं याबद्दल त्यांना त्यांच्या मनात खूप शंका असतात आणि ह्या शंकेचं निरसन या सेमिनारमधून झालं आहे असं मला वाटतंय. डिटेल इन्फॉर्मेशन मुलांना मिळालेली आहे.
आजरा महाविद्यालय. याच्या आधी माहिती होती का ही माहिती? थोडीफार होती. आता क्लिअर झालं. म्हणजे नेट कॅफेमध्ये जाऊन तुम्ही भरणार नाही आता, स्वतः भरू शकताय.
Chandgad.
Chandgad.
Admission process, branch important college, merit list, college round सगळे उपयुक्त होतं. त्या शंका पण क्लिअर झाल्या.
माझ्या मुलाला बायोटेक्नॉलॉजी करायची आहे, त्याला कम्प्युटरमध्ये इंटरेस्ट नाही आहे. सो बायोटेक्नॉलॉजीशी रिलेटेड पुढे काय करता येईल किंवा त्याच्यामध्येही चार वेगवेगळे प्रकार आहेत, त्याची प्रोसिजर कशी आहे ती विचार.
त्याचा फायदा मुलांना होईल असं वाटतं का तुम्हाला?
100%.
मी DY college ग्रुपतर्फे गडहिंग्लजमध्ये कॅरियर मार्गदर्शनचा मेळावा केला. त्याच्याबद्दल आपण इंजिनिअरिंगच्या ॲडमिशनबद्दल थोडक्यात माहिती दिली. माझ्या सर्व पालक आणि विद्यार्थ्यांना आव्हान आहे की 10 तारखेला CETचा रिझल्ट लागणार. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या आवडीच्या इंजिनिअरिंग कॉलेज किंवा ब्रांच चूज करा. सर्व डॉक्युमेंट वेळेत काढा. 10वी 12वी उत्पन्नाचा दाखला, कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि कॅप प्रोसेसमध्ये भाग घेऊन चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळवा. आणि महाराष्ट्र शासनामार्फत जो SC, ST, BJ, DT, NT या सर्व कॅटेगरीला स्कॉलरशिप किंवा फ्रीशिप आहे, त्या फ्रीशिपचा फायदा घेऊन तुम्ही ॲडमिशन घ्या. तसाच DY Patil group Kolhapur हे महाराष्ट्रातला सर्वातला मोठा ग्रुप आहे. यांच्यामार्फत कोल्हापूरमध्ये आम्ही 5 engineering colleges, medical, pharmacy, physiotherapy, असा इन्स्टिट्यूशन रन करतो आहे. त्या इन्स्टिट्यूशनमध्ये येऊन ॲडमिशन घ्यावं आणि स्कॉलरशिपचा फायदा घेऊन 100% प्लेसमेंटकडे वाटचाल करावं. धन्यवाद.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.